नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या नवीन Promo मध्ये बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे सार्थकसोबत आनंदी बोलत असते. त्यावेळी मात्र आता सार्थकच्या डोळ्यात पाणी आलेले असतं. आनंदी बोलत असते, माझ्या भूतकाळामुळे आपला संसार होरपळायला नको असं मला वाटत होतं. त्यानंतर मात्र सार्थक बोलत असतो की आनंदी, तुम्ही मात्र स्वतः होरपळत राहिलात, हे मात्र तुम्ही चांगलं केलं नाहीत. त्यानंतर मात्र आता सार्थक आणि आनंदी एकमेकांना मिठी मारतात आणि त्यानंतर मात्र आनंदी बोलते की सार्थक सर, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. तर मित्रांनो, असं बोलत दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि रडू लागतात. तर येणाऱ्या भागात पुढे नक्की काय होईल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ अर्थात Promo मध्ये. नमस्कार.